तुम्ही वर साल या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा माझ्या कुटुंबातली सगळे लोक मी स्वतः माडा मतदारसंघात फिरतोय आम्ही लोक भावना काय आहे जनतेची मागणी काय हे जाणून घेण्यासाठी फिरतोय सगळ्या मतदारसंघामध्ये काल फडणवीस साहेबांनी रामराजे असतील खासदार फदंबळकर असतील जे भाजप त्यांची बैठक घेतली त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला आपल्याला काय तसं निमंत्रण किंवा निरोप काय आहे का किंवा नो नोकमेंट्स काय लोकांचं काय कौल काय किंवा काय जन्मत काय म्हणते लोक काय म्हणतात काय म्हणते लोक म्हणतात तुतारी घ्या तुतारी घेणार का तुम्ही बघतायच काय आहे ते तुमची उमेदवारी फायनल असला मी फक्त आता लोकांची जनभावना जाणून घेतोय निर्णय निर्णय कधी होणार उमेदवारी मी फक्त लोकांची जनभावना जाणून घेतोय लोकांना किती उत्सुकता आहे तुम्ही उभारणार का नाही ठरले तर मी फक्त आता लोकांची जनभावना घेतोय फिरून तर होत्या माझं फिरून तर होत्या माझं असं इकडं फिरून झालं की मग सांग चर्चा असे की भाजपवर दबाव वाढवायचा आहे की वेगळी वाट नवीन शोधायची मी ह्या विषयावर काहीच बोलणार नाही मी सध्या जनभावना जाणून घेतोय पूर्ण माझे दौरे सगळे संपल्यानंतर मग मी सांगेन